ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अखेर सुरू झालं असून एमबीबीएसच्या पहिल्या वर्षाच्या पहिल्याच बॅचमध्ये शंभर विद्यार्थी दाखल झालेत. या विद्यार्थ्यांशी आज आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भेट घेत संवाद साधला. अंबरनाथमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावं, तिथे शहरातील आणि आसपासच्या भागातील विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण घेता यावं, शहरात डॉक्टर्स घडावेत असं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं स्वप्न होतं. प्रत्येक जिल्ह्यात एक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय झाला. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबरनाथ शहरात सुरू झालं आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचं स्वप्न पूर्ण झालं. याच महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचला भेटण्यासाठी आज आमदार किणीकर हे वैद्यकीय महाविद्यालयात गेले होते. आपल्या कारकिर्दीतलं हे ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण होत असताना पाहून आमदार किणीकर भावूक झाले. हे कॉलेज किती सोयीस्कर आहे हे सांगत यातून मुलांना फायदा होईल आणि विद्यार्थ्यांच्या जिद्दीनं आम्ही सगळे मिळून शहराचं नाव उज्ज्वल करू असा विश्वास यावेळी आमदार किणीकर यांनी व्यक्त केला. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संतोष वर्मा, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, तरुण उद्योजक पवन वाळेकर, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, लेनिन मुक्कू, संदीप लोटे, युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर, विकास सोमेश्वर यांच्यासह कॉलेजचे प्राध्यापक, स्टाफ आणि विद्यार्थी उपस्थित होते. निखिल चव्हाण, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.